आमच्या पिढीतल्या मॅक्झिमम कविता, प्रेम कविता तुम्ही वाचाल तर त्यात प्रेमभंग झालेल्याच कविता खूप असतात. कारण आमच्या काळात विचार जुळायची, मन जुळायची, पण ते प्रेम लग्नापर्यंत जाण्यात मोठा अडथळा यायचा. त्याचं कारण एकच होतं, किंवा प्रेम वाटलं एखाद्या विषयी तरी ते स्वीकारताना जड जायचं किंवा स्वीकारलं जायचं नाही. त्याचं पण कारण एक होतं, ते म्हणजे तो आमच्या जातीचा नाही किंवा ती आमच्या जातीची नाही. मला सांगा, मन जुळणं, विचार जुळणं महत्वाचं का जात जुळणं महत्वाचं? तुमचा विवेक तुम्हाला सांगतोय की मन जुळणं महत्वाचं. विवेक म्हणजे सारासार विचार करण्याची बुद्धी, योग्य अयोग्य ठरवायची बुद्धी, बुद्धी प्रामाण्य. आपल्याला बुद्धी सांगते की मन जुळणं महत्वाचं. आता जात या शब्दाचा सुद्धा आपण खूप चुकीचा अर्थ घेतलाय. मराठीत जात म्हणजे वृत्ती किंवा स्वभाव. आपण म्हणतो का तो जात्यात हुशार आहे किंवा तो जातीचा लढवय्या आहे, म्हणजे त्याची वृत्ती लढवय्याची आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझी या जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धणी पुरवावा. असा विवेकानं आपण माझी या जातीचा जोडीदार निवडायचा आहे का अविवेकानं आपल्याच जातीचा जोडीदार निवडायचा आहे, हे आपण ठरवायचं.